Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
घाडगेवाडी गावचे सुपुत्र तसेच कुर्ली घाडगेवाडी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य, कुर्ली सर्वसेवा सहकारी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन आणि तंटामुक्ती कमिटीचे माजी सदस्य कैलासवासी जयंत नामदेव घाडगे उर्फ रावसा यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल राहुल घाडगे, अमोल घाडगे आणि समस्त गलाई व्यावसायिक दिल्लीवाले. रक्षा विसर्जन विधी शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता घाडगेवाडी येथे होणार आहे. मेलेल्या माणसाच्या टाळूवरील लोणी खाणारा विट्याचा महाभाग अखेर लाचलुचपतच्या जाळ्यात सापडलाय. मृत कर्मचाऱ्याच्या फंडाची रक्कम देण्यासाठी नातेवाईकांकडून तब्बल 25,000ची लाच घेताना पालिका कर्मचारी रंगेहात सापडलाय. मयत पालिका कर्मचाऱ्याच्याच कुटुंबियांकडून पालिका कर्मचाऱ्याने लाच घेतल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पुंडलिक चव्हाण असे 25,000ची लाच घेताना रंगेहात सापडलेल्या महाभागाचे नाव आहे. कराड रस्त्यावरील विटा हायस्कूल समोर सापळा लावून या महाभागाला लाचलुचपतने जाळ्यात पकडलंय. मेलेल्या माणसाच्या टाळूवरील लोणी खाणारा विट्याचा महाभाग तब्बल 25,000ची लाच घेताना लाचलुचपतच्या जाळ्यात अडकला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विटा येथील पालिकेत सेवा बजावणाऱ्या एका कर्मचाऱ्याचा काही महिन्यांपूर्वी मृत्यू झाला होता. यानंतर या कर्मचाऱ्याच्या नातेवाईकांना फंडासह अन्य माध्यमातून मिळणारी रक्कम परत देण्यासाठी विट्यातील पुंडलिक चव्हाण या पालिका कर्मचाऱ्याने माणुसकीला काळीमा फासून पालिकेतील आपलाच सहकारी असणाऱ्या मयत कर्मचाऱ्याच्या नातेवाईकांना तब्बल 25,000ची मागणी केली. यानंतर सदर नातेवाईकांनी याबाबत लाचलुचपतला माहिती देऊन यंत्रणा लावली. यानंतर लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी विटा हायस्कूल समोर सापळा रचून पुंडलिक चव्हाण या लाचखोर कर्मचाऱ्याला 25,000 रुपये घेताना रंगेहात पकडले आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून सदर नातेवाईक आपल्या हक्काच्या पैशासाठी पालिकेत हेलपाटे मारत आहेत, परंतु लोणी खाण्याची प्रवृत्ती असणाऱ्या अशा महाभागांनी हक्काचे पैसे देण्यास टाळाटाळ केली आणि अखेर चव्हाण याचा भांडाफोड झाला.
एकूणच एका मयत व्यक्तीच्या टाळूवरील लोणी खाणाऱ्या महाभागाला चांगलाच दणका बसला असून या संपूर्ण प्रकारामुळे पालिका प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.